Walmik Karadचा कसलाही फैसला होणार नाही असं आता Sanjay Raut म्हणतात. वाल्मिकला हॉस्पिटलमध्ये सुखसुविधा मिळत आहेत हे मुख्यमंत्र्यांना दिसत नाही का? काही दिवसानंतर Walmik Karad राजकारणात येईल असं सुद्धा Sanjay राऊतांनी म्हटलं. Walmik Karadचा कसलाही फैसला होणार नाही असं Sanjay राऊतांनी म्हटलंय. वाल्मिकला हॉस्पिटलमध्ये सुखसुविधा मिळत आहेत हे मुख्यमंत्र्यांना दिसत नाही का असा सवाल राऊतांनी उपस्थित केला. सोबतच काही दिवसानंतर Walmik Karad राजकारणात येईल असं सुद्धा राऊत म्हणाले.
त्यांच्यासाठी इस्पितळाचा एक मजला रिकामा केलेला आहे. इतर अनेक सोयी सवलती त्यांना मिळत आहेत. एका मुख्यमंत्र्यांना दिसत नाही का? अजित पवारांना दिसत नाही का? आणि हे सगळं धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे असं सुरेश धस सांगतायत. ते भाजपचे आमदार आहेत आणि अंजली दमानिया यांच्याही भाजपचाच संबंध आहे किंवा संघ परिवाराशी असेल फार तर. त्याच्यामुळे काय होईल आज फैसला यात पडू नका, काहीच फैसला होणार नाही. काही दिवसांनी Walmik Karad राजकारणात येतील आणि ते भाजपच्याच गटामध्ये बसलेले असतील.
Zee 24 taas.